नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात SK news. काही दिवसापूर्वी कराडच्या बागेत बरेच साप सापडले, त्यामुळे काही दिवस बाग बंद ठेवावी लागली होती. या गोष्टीला काही दिवस होत आहेत तोवर सापाने आपला मोर्चा कराड शहराच्या पाणी पुरवठा विभागाकडे वळविला आहे. पाणी पुरवठा विभागाच्या फिल्टर हाऊसमधील कपाटाखाली मोठा साप आढळल्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी अजय शिंगण यांनी साप पकडून तो सुरक्षित स्थळी सोडून दिला. गेल्या काही दिवसात तुरटी गोडाऊनमध्ये घोणस सापाची 7 ते 6 पिल्ले सापडली, तर युनिट 2मध्ये जिन्याखाली धामण नावाचा साप सापडला. त्यानंतर 3 फुटाचा घोणस जातीचा साप सापडला. त्यानंतर 2 फुटी तस्कर साप सापडला. या सर्व गोष्टीमुळे पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तरी नगरपालिकेने योग्य ती व्यवस्था करून कर्मचाऱ्यांच्या मनात सुरक्षिततेचे भावना निर्माण करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.